नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत लोकप्रिय मराठी अभिनेत्रीचे रिअल लाईफमधील बॉयफ्रेंड. तर चला जाणून घेऊया. Sai Tamnkar. सई ताम्हणकरला एक बिनधास्त अभिनेत्री म्हणून ओळखलं जातं. Sai Tamnkar ही मराठी चित्रपटसृष्टीतील एक नावाजलेली आणि यशस्वी अभिनेत्री आहे. ती मूळची सांगली या गावची आहे आणि तिच्या बॉयफ्रेंडविषयी जाणून घ्यायचं. सईचा जोडीदार नेमका आहे तरी कोण? तर मग जाणून घ्या कोण आहे. तर सईच्या बॉयफ्रेंडचं नाव आहे aanish jog. हा चित्रपट निर्माता आहे. सईची भूमिका असलेल्या गर्लफ्रेंड धुराळा YZ या चित्रपटाचा अनिश निर्माता होता. आणि आता दुसरी अभिनेत्री आहे Mansi Nayak. Mansi Nayak ही मराठी अभिनेत्री, नर्तकी आहे. तिने मराठी चित्रपट तसेच दूरचित्रवाणी माध्यमातून अभिनयासोबतच ती नृत्यही करते आणि तिच्या बॉयफ्रेंडचं नाव आहे Rahul khismatrav. राहुल भारतीय असून कामासाठी तो पॅरिसमध्ये राहतो. मानसीचा बॉयफ्रेंड लेखकही असून the story of creator हे पुस्तक त्यानं लिहिलं आहे. आणि आता दुसरी अभिनेत्री आहे radhika Aapte. ही एक भारतीय अभिनेत्री आहे. ती प्रामुख्याने हिंदी चित्रपटामध्ये काम करते आणि काही तामिळ, मराठी, तेलुगू, बंगाली आणि इंग्रजी भाषेतील चित्रपटामध्ये दिसते. ती राहणारी वेलोरची आहे. तिच्या बॉयफ्रेंडबद्दल बोलायचं ठरलं तर राधिका आपटेला बॉयफ्रेंड नाही. तिचं लग्न झालेलं आहे आणि तिच्या नवऱ्याचं नाव आहे benedik Telar असं आहे आणि त्यांचं लग्न सप्टेंबर 2012 मध्ये झालं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.